रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या वतीने जाणू विज्ञान अनुभवू विज्ञान या उपक्रमाअंतर्गत घेण्यात येणाऱ्या नासा आणि इस्रो निवड परीक्षेत खेड तालुक्यातून सवेणी नंबर एक शाळेतील यशस्वी प्रदीप चव्हाण आणि आदिती नागेश पवार यांची नासा अमेरिका अंतराळ संशोधन केंद्र दौरा आणि इस्रो बेंगलोर आणि श्रीहरिकोटा संशोधन केंद्र या दौऱ्यासाठी निवड झाली. तसेच हर्षद लव कोंडळकर याची इस्रो दौऱ्यासाठी निवड झाली. विशेष म्हणजे हे सर्व विद्यार्थी सवेणी जिल्हा परिषद क्रमांक एकच्या शाळेचे विद्यार्थी असून खेड तालुक्यातून एकूण सहा मुलांची निवड करण्यात आली. यामध्ये खेड तालुक्यातील या एकाच शाळेतील दोन मुलांची अमेरिका दौऱ्यासाठी आणि एका मुलाची इस्रोसाठी निवड झाली. यामुळे निश्चितच ही बाब खेड तालुका आणि सवेणी नंबर एक शाळेच्या अभिमानाची गोष्ट ठरली. सदर सहा विद्यार्थ्यांपैकी तीन विद्यार्थी हे जिल्हा परिषद सवेणी शाळेचे असून एकाच शाळेतून नासासाठी दोन आणि इस्रोसाठी एक विद्यार्थ्याची निवड होणारी ही पहिलीच शाळा आहे. अवघ्या तेराव्या वर्षी अमेरिकेला जाण्याचं भाग्य मुलांच्या बुद्धिचातुर्य आणि मेहनतीच्या बळावर मिळालं. त्यामुळे या विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षकांचं सर्वत्र कौतुक होतंय. या सर्व विद्यार्थ्यांच्या दौऱ्याचा खर्च जिल्हा परिषद शाळेमार्फत केला जाणार असल्याचं येथील शिक्षकांनी म्हटलंय. एका शाळेतून इस्रो आणि नासा दौऱ्यासाठी निवड झालेले तीन विद्यार्थी असलेली जिल्हा परिषद रत्नागिरीतील सवेणी नंबर एक ही एकमेव शाळा आहे. या तीनही मुलांना विज्ञान शिक्षक एकनाथ पाटील, गणोजी माने, स्मिता शिंदे, अजय म्हादे या शिक्षकांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं आणि या सर्वांना मुख्याध्यापक गोपाळ जाधव यांची प्रेरणा मिळाली. शाळा व्यवस्थापन अध्यक्षा रश्मी गुजर, शिक्षणप्रेमी विजय निकम आणि युवराज गुजर यांनी शाळेत जाऊन मुलांचं पेढे आणि जिलबी भरवून अभिनंदन केलं. या यशाबद्दल तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी बाईत, विस्तार अधिकारी भोसले आणि हेदली केंद्राचे केंद्रप्रमुख राठोड यांनी सर्व मुलांचं आणि शिक्षकांचं विशेष अभिनंदन केलं.